जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की एकमेकांना आपण मदत केली पाहिजे, एकमेकांना गरज पडेल तेव्हा आपण मदत केली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की सगळ्यात शेवटचा जन्म म्हणजे मनुष्य जन्म आहे. 83,00,999 योनी फिरल्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या मनुष्य जन्मात आल्यासारखं इतरांना आपण थोडी तरी मदत केली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की प्राण्यांना वाचा नाही. समर्थ म्हणतात की प्राण्यांना वाचा नाही, प्राण्यांना बोलता येत नाही आणि तरीही प्राणी एकमेकांची मदत करतात. प्राण्यांना वाचा नाही, प्राण्यांना बोलता येत नाही आणि तरीही ते प्राणी एकमेकांची मदत करतात. पण समर्थ म्हणतात की मनुष्य मात्र एखाद्या व्यक्तीला मदतीची खरंच गरज आहे, एखाद्या व्यक्तीला मदतीची खरंच गरज आहे हे पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं करून निघून जातो. मनुष्य मात्र एखाद्या व्यक्तीला खरंच मदतीची गरज आहे हे पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं करून तेथून निघून जातो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की तेथेच मनुष्य चुकतो, तेथेच मनुष्य चुकतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण जर कामानिमित्त बाहेर गेलो, आपण जर कामानिमित्त महानगरपालिकेत जातो, आपण कामानिमित्त तहसील कार्यालयामध्ये जातो, समर्थ म्हणतात की आपण कामानिमित्त बँकेमध्ये जातो, आपण कामानिमित्त कचेरीत जातो, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी, त्यावेळेस मात्र आजूबाजूच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी बऱ्याच असं अशिक्षित महिला येतात, ज्या महिलांचं शिक्षण झालेलं नसतं, त्यांना लिहिता आणि वाचता काहीच येत नसतं, त्यावेळेस त्यांना फॉर्म भरताही येत नाही, त्या फॉर्मवर काय लिहिलंय हे वाचताही येत नाही. त्यावेळेस मात्र त्या महिला इकडं तिकडं बघतात, त्यांना वाटतं की कोण आपली मदत करतंय का. त्यावेळेस समर्थ म्हणतात की आवर्जून आपला थोडा वेळ त्यांना देता आलं पाहिजे. आवर्जून आपलं किती जरी अर्जंट काम असलं तरी थोडा वेळ आपण त्यांना देता आलं पाहिजे आणि थोडा वेळ काढून आपल्याला त्यांना फॉर्म भरून देता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की ही एक प्रकारची सेवाच आहे, हे केल्याने सुद्धा आपल्याला सेवाच घडते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण समाजाचे ऋणी आहोत, आपण समाजाचे ऋणी आहोत, आपल्याला जमल तेवढी आपल्याकडून सेवा आपण केली पाहिजे, आपल्याला जमल तेवढी आपण सेवा आपल्याला करता आली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण समाजाचे ऋणी आहोत असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की काही लोक अहंकारात एवढे बुडालेले असतात, समर्थ म्हणतात की काही लोक अहंकारामध्ये एवढे बुडालेले असतात की आपला वेळ जातोय म्हणून ते मदत करायला मात्र पुढे येत नाही, ते आपला वेळ जातोय म्हणून मदत करायला पुढे येत नाहीत. आणि मग समर्थ म्हणतात मग समर्थ म्हणतात की त्या क्षणाला जर त्या क्षणालाच तर त्या व्यक्तीचा जर मृत्यू आला, त्या क्षणालाच जर त्या व्यक्तीचा मृत्यू आला तर यमाला ती व्यक्ती सांगू शकणार नाही की माझं अर्जंट अत्यंत महत्वाचं काम आहे, माझं अर्जंट अत्यंत महत्वाचं काम आहे आणि मला तुम्ही थोडा वेळ द्या, आणि मला तुम्ही थोडा वेळ द्या, असं यमाला ती व्यक्ती सांगू शकणार नाही. मग यम मात्र त्याला म्हणेल की थोडा वेळ काय, मी तुला एक सेकंदही देऊ शकत नाही, थोडा वेळ काय, मी तुला एक सेकंदही देऊ शकत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एवढंही महत्वाचं काम तुमचं काय असतं, थोडी एखाद्या व्यक्तीची जर आपण सेवा केली, एखाद्या व्यक्तीची जर सेवा केली, त्यांच्या अंतःकरणातून जर आशीर्वाद घेतला तर बघा म्हणले समर्थ, पुढे आपल्यालाही त्याचं उत्तमाचं फळ मिळतं म्हणले समर्थ. आशीर्वाद हे कुठल्याही दुकानामध्ये जाऊन विकत मिळत नाहीत, शांती ही कुठल्याही दुकानामध्ये जाऊन विकत भेटत नाही आणि समाधानही कुठल्याही दुकानामध्ये जाऊन विकत भेटत नाही. हे आपल्या कर्मातून, आपल्या वागण्यातून, आपल्या विचारातून, आपल्या कृतीतून आपल्याला हे मिळवून घ्यावं लागतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की संत एकनाथांनी प्रत्येकामध्ये ईश्वराचा अंश पाहिला. समर्थ म्हणतात की संत एकनाथांनी प्रत्येकामध्ये ईश्वराचा अंश पाहिला होता आणि म्हणूनच ज्यावेळेस संत तो एकनाथ महाराज हे काशीला गेले होते, ज्यावेळेस संत एकनाथ महाराज काशीला गेले होते आणि त्यांनी काशीचं पाणी घेऊन आले होते, ते येताना काशीचं पाणी घेऊन आले होते आणि त्यावेळेस मात्र एक गाढव उन्हामध्ये तडफडत होता, एक गाढव मात्र उन्हामध्ये तडफडत होतं आणि संत एकनाथ महाराजांनी त्या गाढवाला पाहिलं. संत एकनाथ महाराजांनी त्या गाढवाला पाहिलं आणि संत एकनाथ महाराजांना त्या गाढवाची दया आली. संत एकनाथ महाराजांना त्या गाढवाची दया आली आणि त्या गाढवामध्येच संत एकनाथ महाराजांना विठ्ठलाचं रूप दिसलं. त्या गाढवामध्येच संत एकनाथ महाराजांना विठ्ठलाचं रूप दिसलं आणि संत एकनाथ महाराजांनी कुठलाही विचार न करता काशीचं पाणी गाढवाला पाजलं आणि त्याचा आत्मा तृप्त केला आणि त्या गाढवानेही आशीर्वाद संत एकनाथ महाराजांना दिले. बघा म्हटले समर्थ, असे संत लोकांचे विचार मोठे होते, त्यांचं कृतीही तशीच होती असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की नामदेव महाराज ज्यावेळेस जेवायला बसले होते, नामदेव महाराज ज्यावेळेस जेवायला बसले होते त्यावेळेस मात्र कुत्र त्यांच्या समोर येऊन उभारलं. त्यावेळेस मात्र कुत्र त्यांच्या समोर येऊन उभारलं. नामदेव महाराजांना राग आला नाही. नामदेव महाराजांनीही एक चपाती घेतली आणि त्याच्यावर तूप लावलं आणि त्या कुत्र्याला खायला घातलं. आणि नामदेव महाराजांनाही त्या कुत्र्यामध्ये विठ्ठलाचं रूप दिसलं. नामदेव महाराजांनाही त्या कुत्र्यामध्ये विठ्ठलाचं रूपच दिसलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत लोकांनी चराचरामध्ये परब्रह्मच पाहिला, संत लोकांनी प्राण्यांमध्ये परब्रह्मच पाहिला, संत लोकांनी पक्ष्यांमध्ये परब्रह्मच पाहिला आणि त्यांची सेवा केली असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक बोध देतात. एक महेश नावाची व्यक्ती होती आणि त्याचं शिक्षण भरपूर झालं होतं आणि पेपरमध्ये जाहिरात बघून तो एका ठिकाणी इंटरव्ह्यू साठी गेला. पेपरमध्ये जाहिरात बघून तो एका ठिकाणी इंटरव्ह्यू साठी गेला होता. तो मेकॅनिकल इंजिनियरची डिग्री त्याने पास केली होती आणि एका ठिकाणी पूर्ण ऍड्रेस त्याने वाचला आणि त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला गेला. इंटरव्ह्यू मात्र पाचव्या मजल्यावर होता. इंटरव्ह्यू मात्र पाचव्या मजल्यावर होता. पण महेशला मात्र थोडा वेळ पोहोचायला झाला. त्याच्या अगोदर मात्र 30 जण इंटरव्ह्यू साठी उभारले होते. 30 जण इंटरव्ह्यू साठी अगोदर होते आणि 31वा नंबर मात्र महेशचा होता. तरीही महेश नाराज झाला नाही. आज दिवस गेला तरी चालेल, पण हा इंटरव्ह्यू आपण द्यायचाच असं महेशने ठरवलं. आणि मग हळूहळू हळू करत इंटरव्ह्यू देण्यासाठी तो पुढे पुढे जाऊ लागला. 10 लोकांचा इंटरव्ह्यू झाला, परत 20 लोकांचा झाला, परत राहिलेल्या काही जणांचाही झाला. पण ज्यावेळेस मात्र महेशचा इंटरव्ह्यू होणार होता त्यावेळेस महेश आत गेला. आत गेला तो चेअरवर बसला आणि जे इंटरव्ह्यू घेणार होते त्यांनी महेशला नाव विचारलं, तू कुठं राहतोय हे विचारलं, त्याचा बायोडाटा पाहिला, त्याचं रिझ्यूम पाहिला, त्याचं किती शिक्षण झालंय हे सर्व पाहिलं आणि त्याला बाकी काहीच प्रश्न विचारले नाही. त्याला बाकी काहीच प्रश्न विचारले नाही आणि त्याला एक लेटर दिलं, अपॉइंटमेंट लेटर दिलं आणि त्याला सांगितलं की तू उद्यापासून आमच्या कंपनीत मॅनेजर पदाची तुला नोकरी आम्ही देतोय आणि तू रुजू हो. उद्यापासून ही नोकरी तुला लागलेली आहे आणि तू या कंपनीमध्ये उद्यापासून रुजू हो, उद्यापासून तू यायला लाग असं त्या महेशला सांगितलं आणि महेशला अपॉइंटमेंट लेटर दिलं. आणि लेटर दिल्यानंतर महेशला मात्र आश्चर्य वाटलं आणि महेशनं विचारलं की सर, तुम्ही मला कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले नाहीत. माझ्या अगोदर जे 30 मुलं होती मी त्यांना विचारलं की सर इंटरव्ह्यू कसा घेतात, कोणते प्रश्न विचारतात, काय विचारलं जातं. त्यावेळेस त्या मुलांनी मला सांगितलं की भरपूर टफ प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला येत नाही. एवढे एवढे प्रश्न आम्हाला विचारले की त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला देताच आलं नाही. पण सर मात्र तुम्ही मला कोणताही प्रश्न विचारला नाही, तुम्ही फक्त माझं नाव विचारलं आणि माझं शिक्षण तेवढं पाहिलं आणि तुम्ही मला उद्या नोकरीला यायला सांगत आहेत आणि तुम्ही मला मॅनेजर पदाचीही नोकरी दिली, असं काय तुम्ही माझ्याकडे पाहिलं ते मला प्लीज सांगा. त्यावेळेस ते सर म्हणाले, त्यावेळेस ते सर म्हणाले की तू इंटरव्ह्यूला आलाय, पण त्याच्या अगोदरच आम्ही तुझी इंटरव्ह्यू घेतली. त्यावेळेस मात्र महेशला काहीच कळेना. महेश म्हणाला की प्लीज सर, मला स्पष्टपणे सांगा. त्यावेळेस सर म्हणाले की आम्ही मुद्दामूनच पहिल्या मजल्यावर अनेक कागद पाडली होती. आम्ही मुद्दामूनच पहिल्या मजल्यावर अनेक कागद टाकली होती, पण ती कागद मात्र तू सर्व काही गोळा केली आणि कचरा पेटीत नेऊन टाकली. आम्ही दुसऱ्या मजल्यावर मुद्दामच केळीच्या प्रचंड साली टाकल्या. आम्ही दुसऱ्या मजल्यावर मुद्दामच केळीच्या प्रचंड साली टाकल्या, तीही तू सर्व गोळा केली, कमीपणा बाळगला नाहीस आणि तू सर्व गोळा करून कचरा पेटीत टाकून आलास. आम्ही तिसऱ्या मजल्यावर मुद्दामूनच सर्व लाईट चालू ठेवल्या. आम्ही तिसऱ्या मजल्यावर मुद्दामूनच सर्व लाईट चालू ठेवल्या आणि तीही तू प्रामाणिकपणे सर्व काही लाईट बंद केल्या. आणि आम्ही चौथ्या मजल्यावर मुद्दामूनच भरपूर खुर्च्या ठेवल्या, अस्तव्यस्त ठेवल्या, अस्तव्यस्त पडल्या होत्या, मुद्दामूनच आम्ही त्या ठेवल्या होत्या आणि तेही तू एकात एक खुर्च्या घालून एका साईडला तू एका कोपऱ्यामध्ये ठेवल्यास आणि त्यामुळेच तू ह्या सर्व परीक्षेमध्ये पास झाला. आणि हे सर्व आमच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये आम्हाला दिसलं. हे सर्व आमच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसलं आणि तू पाचव्या मजल्यावर इंटरव्ह्यू द्यायला आल्यावरच आम्ही ठरवलं की तुलाच ही नोकरी द्यायची, कारण तुझ्या अगोदर 30 जण आले होते, पण त्या 30 जणांनी बघूनही न बघितल्यासारखं केलं. त्या केळीच्या सालीला पाय देऊन ते आले. खुर्च्या अस्तव्यस्त पडल्या होत्या तेही बघत राहिले, पण कुणीही खुर्ची व्यवस्थित ठेवली नाही. लाईट सर्व चालू होत्या, कुणीही बंद करायचा विचार केला नाही. बऱ्याच ठिकाणी कागद पडली होती, एकानेही गोळा करून कचरा पेटीत टाकायचा विचार केला नाही. आणि आमच्या इंटरव्ह्यूची परीक्षा हीच होती आणि आम्ही अगोदरच ठरवलेलं की हे सर्व जे कोणी करल त्यालाच जॉब द्यायचं, कारण तू एवढं प्रामाणिकपणे सर्व काही केलं, याचा अर्थ तू आमच्या कंपनीचेही काम प्रामाणिकपणेच करशील आणि आमच्या कंपनीत उत्तमाचंच काम करशील याचा आम्हाला 100% विश्वास आहे, 100% भरोसा आहे आणि म्हणूनच आम्ही तुला हा जॉब दिला आहे, असं महेशला त्या सरांनी सांगितलं. त्यावेळेस महेशलाही आनंद झाला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून हेच आपल्या लक्षात येतं की आपल्याला वाटतं की आपण जे काम करतो, आपण जे सेवा करतो, आपण जे इतरांना मदत करतो ते कोणीही पाहत नाही असं आपल्याला वाटतं. पण समर्थ म्हणतात की आपल्या हृदयातला परब्रह्म तर पाहत असतो, कोणी ना कोणीतरी आपल्याला पाहत असतं आणि आपण केलेली सेवा, आपण केलेली मदत कधीही वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्कीच मिळतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नेहमी आपण एकमेकांना मदत केली पाहिजे, नेहमी आपण एकमेकांची सेवा केली पाहिजे आणि त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं.
तरी आता आपण येथेच थांबूया. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.